आज त्याची सुरुवात मला या GR पासनं करायची. हा GR आहे ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी 6 पैकी 5 सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना, maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा. आता ह्या GR कडे मी परत येणार आहे पण थोड्या वेळाने. आता पहिली गोष्ट, हे जे अग्रीमेंट झालंय त्याच्यात कोण म्हणतं 1804 कोटी होतं, ते 300 कोटीला घेतलं, त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरलं नाही, अमुक तमुक तमुक. माझा पहिला प्रश्न की जे तिथे गायकवाड कुटुंब होतं, ज्यांना ती महारवतनाची जमीन मिळाली, जी नंतर खालसा झाली, ती खालसा झाल्यानंतर त्यांना ती परत कधीही दिली गेली नसताना त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन, म्हणजे ती जमीन माझ्या नावावरच नाहीये तर मी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन त्याचा व्यवहार कसा करू शकते? पहिला मुद्दा म्हणजे ती जमीन त्यांच्या नावावर होणं अपेक्षित होतं, त्याच्यानंतरच हा व्यवहार त्यांना करता आला असता. पण शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही 11,000 रुपये 30 डिसेंबर 2024 ला भरते, त्याचं पत्र ती कलेक्टरना पाठवते 30 डिसेंबर 2024 ला आणि 30 डिसेंबर 2024 पासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. मुद्दा नंबर 2, ही जी so called power of attorney आहे ती सुद्धा रजिस्टर्ड नाही. तर कायदा असा म्हणतो की जेव्हा विक्रीचा व्यवहार असतो आणि विक्रीची सही करायची असते तर ती पॉवर ऑफ अटॉर्नी he registered लागते. तर ही पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर्ड नव्हती.